नमस्कार. पावसाळा सुरू झाला की खाडीची मच्छी यायला सुरुवात होते. तर आज आपण बोई माशाचं तिखलं बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे तिखलं तयार होतं. बनवायला सोपं आणि खायला तितकंच अतिशय चविष्ट असं हे तिखलं तयार होतं. तर हे तिखलं तुम्ही गरम वाफाळत्या भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबरसुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट असं हे झणझणीत असं हे तिखलं तयार होतं. बनवण्यासाठी इथे आपण साहित्य पाहूया. तर इथे आपण बोई मासे साफ करून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ. तिखलं बनवण्यासाठी इथे आपण चिंचेच्या कोळाचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक मिरची वापरणार आहोत आणि लाल तिखट. तिखलं बनवण्यासाठी इथे एका कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर 10 ते 15 लसूण पाकळ्या आपण ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. स्लो गॅसवर आपल्याला लसूण छान परतवून घ्यायचं आहे, म्हणजे छान कालवण खमंग असं तयार होतं. तर इथे पाहू शकता लसणाचा रंग बदललेला आहे. इथे आपण आता घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट आपण इथे 2 चमचे वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे प्रथम आपण मच्छीचा वापर न करता अशा पद्धतीने आपण चिंचेच्या कोळाचं पाणी वापरलेलं आहे. तर हे तिखलं जास्त पातळ नसतं, साधारण घट्ट असं असतं. तर इथे आपण आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत आणि एक मोडून घेतलेली हिरवी मिरची. हिरव्या मिरचीमुळे ह्या तिखल्याला छान अशी चव येते आणि भरपूर अशी कोथिंबीर वापरायची म्हणजे छान असं चव येते. कोणत्याही मच्छीचं कालवण बनवताना लक्षात ठेवा, एक उकळ आल्यानंतर मच्छी कालवणामध्ये किंवा तिखलामध्ये सोडायचं, म्हणजे घळ होत नाही, म्हणजे विरघळत नाही. तर हे साधारण घट्ट वाटत होतं म्हणून मी इथे 1 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत आणि तिखलं छान आपण एकदा उकळून घेणार आहोत. तर इथे आता मिठाचा वापर केल्यानंतर इथे आपण आता तिखलं एकदा आपण ढवळून घेणार आहोत. तिखलं ढवळून झालेलं आहे आणि आता आपण तिखलं छान उकळून घेणार आहोत. 2 ते 3 मिनटासाठी अशा पद्धतीने आपण आता इथे तिखलं उकळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही तिखलं किंवा कालवण बनवणार असलात तर मच्छीचं कालवण किंवा तिखलं बनवताना लक्षात ठेवा, एकदा कालवणाला छान एक उकळ येऊ द्यायची आणि त्याच्यानंतर आपण मच्छी सोडायची, म्हणजे जे काही कालवण बनवतो किंवा तिखलं बनवतो त्याला चव खूप छान येते. तर इथे आता 5 ते 6 मिनटासाठी तिखलं आपण उकळून घेणार आहोत. अतिशय चविष्ट मस्त झणझणीत असं हे तिखलं तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे तिखलं बनवून बघा. तर इथे आता आपण 5 ते 6 मिनटासाठी तिखलं छान उकळून घेणार आहोत. हे एक तिखलं असेल आणि गरमागरम वाफाळता भात असेल किंवा गरम भाकरी असेल तर नक्कीच 2 घास जास्त जेवाल असं हे तिखलं तयार होतं. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे झणझणीत असं तिखलं बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर इथे पाहू शकता 5 ते 6 मिनटं झालेली आहेत आणि तिखलं छान उकळलेलं आहे. इथे आता गॅस बंद करायचा आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे तिखलं बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.